GMC Kolhapur Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर यांच्या अंतर्गत गट ड वर्ग 4 संवर्गातील जी भरती प्रक्रिया आहे, या भरती प्रक्रियेसाठीचं परीक्षेचं हॉल तिकीट, त्याचबरोबर परीक्षेच्या तारखा या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. पाहू शकता, अधिकृत जे प्रसिद्धीपत्रक आहे या प्रसिद्धीपत्रकानुसार राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थांमधील गट ड वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत परीक्षा दिनांक तसेच परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची लिंक प्रसिद्ध करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय यांच्या आस्थापनेवरील गट ड वर्ग 4 संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याकरता कार्यालयाचे पत्र यानुसार पाहू शकता प्रसिद्ध जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीबाबत अनुसरून उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज स्वरूपात अर्ज भरून घेण्यात आलेले होते आणि सदरच्या सरळ सेवेची भरती प्रक्रियेची परीक्षा दिनांक 19 मे 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्रांवर ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येणार आहे. सदरची ऑनलाईन परीक्षा हे एकूण दोन सत्रांमध्ये प्रसिद्ध सत्रांमध्ये घेण्यात येणार आहे. पाहू शकता, यासाठीची परीक्षेची तारीख आहे दिनांक 19 मे 2025 रोजी दोन सत्रांमध्ये परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. प्रथम सत्र सकाळचं 8 वाजता असणार आहे. द्वितीय सत्र हे पाहू शकता दुपारी 12 वाजता असणार आहे. अशा दोन सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. वरील कोष्टकांमध्ये नमूद केल्याप्रमाणे एकूण दोन सत्रांमध्ये ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड परीक्षा घेण्यात येणार असून सर्व परीक्षार्थी यांनी विहित वेळेत परीक्षा केंद्रांवर उपस्थित राहायचे आहे. तसेच सदर परीक्षेचे परीक्षा प्रवेशपत्र खालील नमूद लिंकवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. पाहू शकता, ही जी लिंक आहे या लिंकवर सर्व परीक्षार्थी यांना सूचित करण्यात येते की लिंकवरून परीक्षार्थी यांनी आपलं प्रवेशपत्र जे आहे, हॉल तिकीट हे डाउनलोड करायचं आहे. पाहू शकता, ही जी लिंक आहे या लिंकद्वारे तुमचा ID आणि पासवर्ड टाकून तुमचं हॉल तिकीट जे आहे, प्रवेशपत्र हे डाउनलोड केलं जाऊ शकतं आणि या हॉल तिकीटवर तुमचं प्रवेशपत्र, परीक्षेची जी दिनांक आहे, परीक्षेचं सत्र, त्याचबरोबर परीक्षेची जी वेळ आहे आणि त्याचबरोबर परीक्षेचा जो ठिकाण आहे, केंद्र, या संदर्भातली सगळी माहिती असणार आहे. तर हे महत्त्वाचं आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. उपलब्ध झालेलं आहे, लाईव्ह आहे. या पद्धतीने ID आणि पासवर्ड टाकून ते डाउनलोड केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने GMC Kolhapur अंतर्गत गट ड वर्ग 4 संवर्गातील ही भरती प्रक्रिया 19 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.